जुलै महिन्यातील तुळ राशी. तुळ राशी हा महिना आपल्यासाठी मध्यम फलदायी आहे. आपणास आपल्या कामात यश प्राप्त झाले तरी त्यासाठी आपल्याला भरपूर परिश्रम करावे लागतील. आपणास चांगले पद मिळू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या परिस्थितीत सुधारणा होईल. आपल्या कामाचा भार कमी होईल. आपण कार्यालयातील एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडण्याची संभावना आहे. प्रणयी जीवनास महिना अनुकूल आहे. आपण सर्वांवर मनापासून प्रेमाचा वर्षाव करण्याचा प्रयत्न कराल. ह्या महिन्यात एखादी खास व्यक्ती आपल्या जीवनात येण्याची शक्यता आहे. हा महिना व्यापाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूल आहे. आपल्या व्यवसायात झालेली सुधारणा बघून आपण खुश व्हाल व त्यामुळे आपला आत्मविश्वास उंचावेल. विद्यार्थ्यांना स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल, अन्यथा त्यांच्या अभ्यासावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तसेच तूळ राशीच्या लोकांना ह्या महिन्याचा पहिला व दुसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे.